गहू पिकामध्ये तणामुळं 30 ते 40% नुकसान होतं आणि शेतकरी काय करतात की दुकानात जातात आणि मला एक्स ब्रँड दे, मला वाय ब्रँड दे असं म्हणून त्याच्या मागे लागतात. पण तणनाशकाचं नियंत्रण करतेवेळी किंवा त्याचं सिलेक्शन करतेवेळी आपण आपल्या शेतात फिरलं पाहिजे आणि पाहिलं पाहिजे की आपल्या शेतामध्ये रुंद पानाचं गवत किती आणि गोलवर्गीय पानाचं गवत किती आहे. जर आपल्या शेतामध्ये गोल पानाचं गवत जास्त असेल तर फक्त जास्त खर्च न करता 2,4-D याची तुम्ही फवारणी करू शकता. पण एक लक्षात घ्या, 2,4-D फवारायची असेल ना तर आपलं गहू जो आहे तो 3 पानावर असला पाहिजे. जर तो जास्त वाढलेला असेल आणि आपण 2,4-D फवारणी केली तर त्याचा फायदा कमी आणि नुकसान जास्त होतं. जर आपल्या शेतामध्ये गोल आणि रुंद पानाचं गवत आहे तर आपण काय करू शकता, क्लोनिफ्रॉप प्रोपोर्जिल आणि मेटसल्फ्रॉन या संयुक्त तणनाशकाची आपण फवारणी करू शकता किंवा 2,4-D आणि आयसोप्रोट्रॉन या तणनाशक हे कॉम्बिनेशन आहेत दोन, याची तुम्ही फवारणी करू शकता. लक्षात घ्या, तणनाशक फवारण्याची एक वेळ आहे, ते म्हणजे गहू 3 पानावर असताना. जर ही वेळ निघून गेली तर याचा पिकाला फायदा कमी.